दिवसांपूर्वीच झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक असणारे आणि पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये 40 वर्षांपासून एक हाती सत्ता असणारे आंदेकर कुटुंबातील माजी नगरसेवक वनराजदादा आंदेकर यांची हत्या झाली. यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. वनराजदादा आंदेकर यांची हत्या कौटुंबिक वादातून, प्रॉपर्टीच्या वादातून झालेली आहे. तसेच त्याला एक टोळी युद्धाचं देखील स्वरूप देण्यात आलेलं आहे. त्यांच्या हत्येमागे हे दोन्ही कारण आहे असे पोलीस आणि मीडिया सांगत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की त्यांच्या सख्ख्या बहिणी आणि दाजी यांनी केलेल्या संगनमताने आणि यांनी केलेल्या वादातून त्यांची हत्या झालेली आहे. परंतु त्यांची हत्या करणाऱ्या व्यक्ती किंवा त्यांच्या खुनाची सुपारी घेणारा व्यक्ती सोमनाथ सयाजी गायकवाड नेमका आहे तरी कोण, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वनराजदादा आंदेकर यांच्या हत्येमागे त्यांचे दाजी, त्यांची बहीण यांना तर अटक झालेली आहे. म्हणजेच संजीवनी कोमकर, गणेश कोमकर, संजय कोमकर यांना अटक झालेली आहे. परंतु अक्षय दुधभाते आणि मुख्य आरोपी असणारे सोमनाथ सयाजी गायकवाड यांना देखील अटक झाली आहे. तब्बल 13 जणांना अटक झालेली आहे. तर सोमनाथ सयाजी गायकवाड नेमका हा व्यक्ती आहे तरी कोण हे आपण जाणून घेणार आहोत. वनराज आंदेकर यांचे वडील शिवभक्त बंडू अण्णा आंदेकर यांचा तो सह आरोपी, म्हणजेच यांचा खुनाच्या गुन्ह्यातील एक नंबरकारी हा सोमनाथ गायकवाड होता. सोमनाथ गायकवाड बंडू आंदेकर यांच्यासाठीच काम करायचा. बंडू आंदेकर यांनी दिलेल्या एका मुलाखतीनुसार सोमनाथ गायकवाड यांना त्यांनी एक पत्त्याचा क्लब टाकून दिलेला होता. पत्त्याच्या क्लबच्या मार्फत सोमनाथ गायकवाड यांनी जवळजवळ 3 ते 4 कोटी रुपये कमवले होते आणि त्यानंतर सोमनाथ गायकवाड यांच्या क्लबवर कारवाई झाली तर त्यांचा असा समज झाला का ह्या एरियामध्ये बंडू आंदेकर यांचं एवढं वजन असताना माझ्यावर त्यांनीच सूडबुद्धीने कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यामध्ये वाद झाले. त्यानंतर सोमनाथ गायकवाड बंडू आंदेकर यांना सारखं हिनवायचे की तुमच्याकडे अण्णा पहिल्यासारखे पोरं नाही राहिले, आता तुमच्याकडे पोरं नाही, या गोष्टी त्यांच्यामध्ये चालू होत्या. अशातच बंडू आंदेकर यांनी सोमनाथ गायकवाड यांचा आत्तेभाऊ असणारा निखिल आखाडे याची हत्या केली किंवा यांच्या सांगण्यावरनं हत्या झाली अशी सर्वत्र चर्चा झाली आणि त्याच हत्येचा बदला म्हणून सोमनाथ गायकवाड यांनी वनराज दादा आंदेकर यांना मारले. पुण्याच्याच मध्यवर्ती भागामध्ये सोमनाथ गायकवाड यांची देखील एक स्वतःची टोळी आहे. वनराज आंदेकर यांचे दाजी गणेश कोमकर, संजय कोमकर, बहीण संजीवनी कोमकर आणि सोमनाथ गायकवाड या सगळ्यांनी प्लॅनिंग आखून वनराज दादा आंदेकर यांचा खून केला किंवा यांची हत्या केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी तब्बल 13 आरोपींना अटक केलेली आहे. पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये गेल्या 4 दशकांपासून म्हणजे 40 वर्षांपेक्षा जास्त काळापासून आंदेकर घराण्याची सत्ता होती आणि त्याच्यातच आंदेकर घराण्याचे सध्याचे बॅकबोन समजले जाणारे वनराज दादा आंदेकर यांच्या हत्येने संपूर्ण पुण्यातच खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास आपला व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. तसेच बंडू आंदेकर यांनी सांगितले होते की मी कुठल्याही प्रकारचा बदला घेणार नाही आणि मी माझ्या मुलाला नैसर्गिक न्याय मिळवून देईल, म्हणजे आरोपींना कोर्टाच्या मार्फत शिक्षा मिळवून देईल. आता कोर्ट आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाकडे कसे बघता आणि आरोपींना काय शिक्षा देता हे सगळं बघण्याकडे सगळ्यांचंच लक्ष राहील.
दुचाकी, 13 हल्लेखोर आणि 32 सेकंदात खेळ खल्लास. पुण्यातल्या गजबजलेल्या चौकात एका माजी नगरसेवकाचा खून झालाय. कुणी कोयत्याने तर कुणी बंदुकीने सपासप वार करत केवळ 32 सेकंदात वनराज आंदेकरला संपवलंय. हल्लेखोरांचा हा व्हिडिओ जितका थरारक आहे, त्याहीपेक्षा जास्त या हल्ल्यामागची स्टोरी शॉकिंग आहे. 1 सप्टेंबर 2024चा तो दिवस. वेळ रात्री ठीक 9:30 वाजेची. ठिकाण पुण्यातील नानापेठेतील इनामदार चौक. CCTVत निळ्या रंगाचा टी शर्ट घातलेली ही व्यक्ती वनराज आंदेकर आहे. वनराज आंदेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक. 2017च्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत ते निवडून आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. वनराज यांच्या आई जयश्री आंदेकर या देखील 2007 आणि 2012 अशा दोन वेळा नगरसेवक होत्या. वनराज आंदेकर यांचा चुलत भाऊ उदयकत आंदेकर हे देखील नगरसेवक होते. याशिवाय त्यांची बहीण वत्सला आंदेकर या पुण्याच्या महापौर राहिल्या आहेत. तेच वनराज आंदेकर आपल्या एका मित्राबरोबर बेसावध उभे होते. तितक्यात असं काही होतं. 6 दुचाक्यांवर तब्बल 13 हल्लेखोर आंदेकरांवर चाल करून येतात. गाडीवरून खाली उतरण्यापूर्वीच ते आंदेकरांवर फायरिंग सुरू करतात. गोळ्यांचा आवाज आणि धारदार कोयते पाहताच आंदेकर जीव वाचवत पळत सुटतात. आंदेकरांच्या दिशेने ते गुंडही धावतात आणि अगदी काही सेकंदातच ते वनराज आंदेकरांची हत्या करतात. हत्या करून माघारी आलेल्या गुंडांपैकी एक गुंड लोकांना पांगवायला हवेत गोळीबार करतो आणि इतर सगळ्यांसहित तातडीने घटनास्थळावरून पळ काढतो. या हल्ल्यात गुंड 5 गोळ्या चालवतात, तर काही गुंड धारदार कोयत्याने वनराजवर सपासप वार करतात. पण वनराज आंदेकराचा मृत्यू धारदार शस्त्राने वार केल्यामुळे झाल्याचं निष्पन्न झालंय. हत्येचा हा व्हिडिओ पाहिल्यावर पोलिसांना हा हल्ला गँगवॉर वाटला होता, पण असं नव्हतं. कारण तब्बल 13 गुंड ज्यावेळी वनराज आंदेकरांवर सपासप वार करत होते, त्यावेळी वनराजची बहीण आपल्या घराच्या गॅलरीतून गुंडांना मारा मारा म्हणून चिथावत होती. आपल्या पाठच्या भावावर गुंड वार करत होते. या दृश्यांनी एका बहिणीला आनंद होत होता, अशी तक्रार खुद्द वनराज आंदेकरांच्या वडिलांनीच केली आहे. यावरून आंदेकरांची हत्या ही गँगवॉरमधून नाही तर कौटुंबिक वादातून झाल्याच्या नव्या अँगलने पोलिसांनी शोध सुरू केला आणि यातूनच अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या हत्याकांडात गणेश कोमकर याचं नाव समोर आलंय. गणेश कोमकर हा आंदेकर कुटुंबाचा जावाई. गणेश कोमकर हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा. त्याने पुण्यात आपली एक गँगही सुरू केली. आंदेकर कुटुंबाच्या आशीर्वादानेच गणेशच्या गुंडगिरीचं दुकान सुरू असल्याचं बोललं जातं. याच गणेश कोमकरला आंदेकर कुटुंबाने नाना पेठेत एक दुकान चालवायला दिलं.
पण त्या दुकानावर महानगरपालिकेने कारवाई केली. ही कारवाई वनराज बांदेकरने केल्याच्या रागातून बांदेकर आणि कोमकर कुटुंबात वादाची ठिणगी पडली. वाद इतका वाढला की सख्ख्या बहिणीने आपल्या भावाला थेट जीवे मारण्याची धमकीच दिली. तुला पोरं बोलावून ठोकतेच, अशी धमकी वनराजच्या बहिणीने आपल्या भावाला दिल्याचं आता समोर आलंय आणि त्याच्या काही दिवसांनंतरच हा थरारक प्रकार घडला. पुणे पोलिसांना मिळालेल्या याच माहितीच्या आधारे 4 जणांना अटक करण्यात आली आहे. यात वनराजच्या 2 सख्ख्या बहिणी आणि मेहुण्यांचा समावेश आहे. 52 वर्षीय जयंत लक्ष्मण कोमकर, 37 वर्षीय गणेश लक्ष्मण कोमकर, संजीवनी कोमकर आणि कल्याणी कोमकर अशी आरोपींची नावे आहेत. या आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेत. जमिनीच्या तुकड्यामुळे सख्खी बहीण आपल्या भावाच्या जीवावर उठली, ही बाब हादरवून सोडणारी आहे. नक्की एका दुकानामुळेच वनराज बांदेकरची इतकी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे का, की हत्येमागचं काही भलतंच कारण आहे? पोलीस याची कसून चौकशी करतायत. पुण्यात गेल्या काही दिवसात वाढलेल्या गुन्ह्यांच्या घटना, गावगुंडांची वाढलेली हिंमत ही देखील चिंतेचीच बाब आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.